गणेशोत्सवाच्या दरम्यान कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना ट्रॅफिक जामचा फटका बसू नये यासाठी राज्य सरकारनं जालीम उपाय काढलाय. एक ते सहा सप्टेंबरपर्यंत सोळा टनापेक्षा जास्त भार वाहणारे ट्रक ट्रेलर्सना मुंबई गोवा महामार्गावर रात्री बारा ते सकाळी आठ वाजेपर्यंत धावता येणार नाहीये. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. सहा ते चौदा सप्टेंबरपर्यंत अवजड वाहनांना रात्री आठ ते सकाळी आठ पर्यंत बंदी घालण्यात आली आहे. सरकारच्या निर्णयामुळे यंदाचा गणेशोत्सव चाकरमान्यांसाठी ट्रॅफिक फ्री राहील असं दिसतंय. मुंबई गोवा हायवेची दुरवस्था आणि गणेशोत्सवासाठी चाकरमान्यांची सुरू झालेली लगबग पाहता स्वाभिमानी संघटना आक्रमक झाली आहे. खालापूर टोलनाक्यावर जातीनं उपस्थित राहून स्वाभिमानचे कार्यकर्ते कोकणात जाणाऱ्या गाड्यांना विना टोल सोडतायत. त्यासाठी तुमच्या गाडीवर फक्त कोकणात जात असल्याचं पोस्टर किंवा स्टिकर लावण्यात आलं असलं पाहिजे. सावित्री नदीवरचा पूल कोसळल्यानंतर कोकणच्या रस्त्याचा पंचनामा झाला आणि रस्ता खराब असल्याची ओरड सुरू झाली. त्यामुळे पुणे मार्गे कोकणात जाणाऱ्यांना टोलमधून सूट देण्याची मागणी नितेश राणेंनी केली.
लोकांच्या हातात काहीच राहत नाही, मग ते आंदोलन करू शकतात. आंदोलन करण्याच्यापेक्षा त्यांनी एखादं सरकारला निवेदन, आम्ही मिटिंग घेतलेली होती, मिटिंगमध्ये हा विषय सुद्धा चर्चेला आलेला होता की डायव्हर्ट झालं तर आम्ही कदाचित टोल तेवढ्यापुरता पुणे मुंबई एक्सप्रेसवरचा टोलच्या बाबतीत त्यांच्याशी बोलू, हा सुद्धा विषय त्याशी चर्चेला आलेला होता. एकदा विषय ज्यावेळेला चर्चेला होतो त्यावेळेला त्याच्यावर निर्णय होणार, मग निर्णय झाल्यानंतर त्याचं श्रेय आपल्याला मिळालं पाहिजे असं जर कोण समजत असेल तर ते चुकीचं.